किती? 14, 15, 15.25, 15.5, 17.5, 1600 रुपये, 50 रुपये, 75 रुपये, 17, 17.25, 17.5, 19.75, 1800 रुपये, 1825 रुपये, 18.5, 19.75, 1900 रुपये, 5 रुपये, 1925 रुपये, 50 रुपये, 75 रुपये, 80 रुपये, 2000 रुपये, 2000 रुपये, 2000 रुपये, तीन वर डबल टी. पुढे घ्या, 19 वन आता. 1000, 12, 13, 14, 14.5, 15.75, 15, 15.5, 17.75, 1600 रुपये, 16.25, 1650 रुपये, 1650 रुपये, 1650 रुपये, तीन वर दिनेश. जसा कोणी घ्या. 600, 700, 725, 750, 800 रुपये, 850, 900 रुपये, 900 रुपये, 900 रुपये, तीन वर आर्यन.
किती कोण आहे खाली? अरे बापरे, पोपटराव याला मोठं वक्कल आहे. 60 कोण आहे तो? आपलंच नाही ना. चला, 1000ला पक्के.
1000 रुपये, 12, 12.25, 12.5, 11.75, 13, 13.25, 13.5, 1400 रुपये, 14.25, 1450 रुपये, 16.25, 1500 रुपये, 1525 रुपये, 1550 रुपये, 1575 रुपये, 1600 रुपये, 1600 रुपये, 1600 रुपये, तीन वर डबल ए.
करा 13, 14.
हा, 1300 रुपये, 1400 रुपये, 1800 रुपये, 1825 रुपये, 18.5, 19, 19.25, 2025 रुपये, 50, 75, 2100 रुपये, 5 रुपये, 2125 रुपये, 50 रुपये, 2200 रुपये, 2200 रुपये, 2200 रुपये, तीन वर आर्यास. चला, सात गोणी घ्या रजिस्टर.
हवा फुल झाली का परत फुल? 3000चे 15. कांदा नाही, हवा भीती, कांदा नाही.
हा, 400 रुपये, 500, 550, 600 रुपये, 650 रुपये, 700 रुपये, आरके.
चला, पुढे गेलो.
चला, सात, तीन गोणी घ्या.
नाना, नाना, काय चाललं तुमच्या राज्यात? मतदान होईपर्यंत तर नाही ना, 13 मे पर्यंत. 15 मे पर्यंत.
500, 550, 575, 600, 650, 700 रुपये, 800 रुपये, 900 रुपये, 900 रुपये, तीन वर किती?
एकदम कडक.
चला, 15 गोणी घ्या आता. 5, 6, 7, 8, 9, 9.5, 1050, 11, 11.25, 11.5, 1200 रुपये, 12.25, 12.5, 1300 रुपये, 1300 रुपये, तीन वर आरके.
भिंगरी समोर ट्रॅक्टरला.
किती ठेवायचे नाना? दोन टक्के निघते का नाही? एक तास. नका वापरू म्हणा.
1000 रुपये.
11, 12, 13.
11, 12, 13, 14, 14.5, 15, 15.5, 16, 16, 1625 रुपये, 16.5, 17, 1725 रुपये, 17.5, 7.75 1800 रुपये, 1800 रुपये, 1800 रुपये, 1800 रुपये तीन दिले.
1600.
600, 800, 900, 950, 1000 रुपये, 1100 रुपये, 11.5, 1200 रुपये, 1200 रुपये केपी, 150, 200, 250, 300 रुपये, 350 रुपये एच.
बघा नाना, 200 रुपये खाली बोलता खाली. आंबे आंबे बाकी शेतकरी माल निवडून आणा.
आले नाही काय आपल्याची.
निवडून आणा, सडका आलं तर कमी इकतंय.
काय नाव आहे शिंदे साहेब? काही नका करू पप्पू शेट्याला ना कांदे खिलाडी.
हा?
पंढरीनाथ खिलारी. पंढरनाथ खिलारी ऐकते का?
खिलारी आहेत का खिलारी?
खिलारी पंढरनाथ हा ना.
500, 550, 600, 650, 700, 750 रुपये, 800 रुपये, 850 रुपये,
हॅलो.
24-25 रुपये कांदे इकू राहिले.
850 रुपये डबल पुणे आले. आर्यम या कोणी 600, 700, 800, 900, 1000 रुपये, 1200 रुपये, 1300 रुपये, 1300 रुपये तीन प्रदीप. चला ते 21 गोण्या.
हा, 2400 2500.
माल चांगला आहे.
आहे का आता नेला आहे.
1000, 13, 14, 15, 16, 17, 16.5, 1700 रुपये, 1725 रुपये, 17.5, 7.75, 1800 रुपये, 1825 रुपये, 1850, 1900 रुपये, 1900 रुपये, 1900 रुपये केजी. 1000, 12, 13, 13.5, 1400 रुपये, 14.25, 1450 रुपये, 1450 रुपये तीन वर केपी. या 10 गोणी गरजेचं आता.
खाली वाटलं तर बरं होईल ना दादा. पुढच्या वर्षी लावायची त्यांना तो खाली होतो. काय होईल?
ऐकलं का?
600, 700, 750, 800, 850, 900, 1000 रुपये, 50 रुपये, 1100 रुपये, 11.5, 1200 रुपये, 1200 रुपये एसबीटी. या 9 गाणी गरजेचं आता. 1500 रुपये, 15.25, 1550 रुपये, 16, 1650 रुपये, 1700 रुपये, 17.5, 1800 रुपये, 1850 रुपये, 1900 रुपये डीएल, 300 रुपये.
किती खाली बॅग?